आज की नाही मी तुम्हाला ranbhajiचे दोन प्रकार बनवून दाखवणार आहेत. म्हणजे ranbhajiपासून पदार्थ बनतात ना त्याचे दोन प्रकार दाखवणार आहे. पण बोलली चला तुम्हाला आमच्या गावाची एक छोटीशी झलक दाखवू. तर ही आहे आमच्या गावातील नदी. अगदी गावाच्या बरोबर आमच्या मधोमध वाहते. ह्या साईडला एक पाडा आहे आणि ह्या साईडला एक पाडा आणि बघा समोर किती जंगल आहे. तर अशी सुंदर आमच्या गावातील ही नदी आहे. आणि मी चालले ती भाजी आणायला, तर जंगलातच जायचंय मला. तर बोलली चला जाता आता तुम्हाला सगळे आमच्या गावचा परिसर दाखवते. तर हे छान असे मंदिर आहेत आणि बघा ह्या ताई शाळेतून खिचडी शिजून आलेले आहेत आणि इकडे मुलं शाळेतली खेळत आहेत. आणि हे आहे भक्त पुंडलिकाचं मंदिर. तर आमच्या गावामध्ये भरपूर अशी मंदिर आहेत, परत कधीतरी तुम्हाला दाखवेल. पण हे आहे भक्त पुंडलिकाचं मंदिर. आणि जेव्हा आमच्या ह्या नदीला पूर येतो ना तेव्हा ही सगळी मंदिरं पाण्याखाली जातात. पण आता बघा हा नवीनच यावर्षी पूल झालेला आहे, त्याच्यामुळे अजून काही पूर काही झालेला नाहीये. आणि बघा समोर मंदिर दिसते आणि बघा ढग किती आलेले आहेत, म्हणजे पावसाचं छानपैकी असं हे वातावरण तयार झालेलं. आणि हे आमचं गाव आहे. तर माझी पुतणी आणि मी आम्ही दोघी ते भाजी आणायला जंगलातून जाणार आहेत आता. तर बोलली चला आता तुम्हाला आमचं हे गाव दाखवते. तर कसं वाटलं तुम्हाला आमचं गाव? तर आता बघा इथे आता आम्ही दोघे आलेलो आहेत. आता इथे जवळ आपल्याला ही भाजी मिळेल. आणि शाळेतनं एवढी ही मुलं पण आलेली आहेत आणि ह्या रोडला अशा गाड्या पण आहेत. तर आता मी तुम्हाला दाखवते का ती तेऱ्याची भाजी कशी प्रकारे दिसते ती. तर बघा छानपैकी असा परिसर, मस्त परिसराचा आनंद घेता घेता मी अशी ही भाजी आता तोडणार आहेत. तर चला तर मग आता ते आपण तेऱ्याची भाजी बघू. तरी बाई समोर पानं दिसत आहेत ना, ही आहे ती तेऱ्याची भाजी. पण भाजी तोडताना काय झालं का मला तिथे एक मोठी अशा ब्या दिसल्या, म्हणजे त्यांना आता असे मोड आलेले आहेत. तर मी त्या ब्या अशा वेचल्या, कारण बोलले चला ही ब्या जर दुसरीकडे आपण लावल्या ना तर त्याचीही छानपैकी अशी झाडं बनतील. तर हे बघा कशी छानपैकी त्या बियांना असे मोड आलेले आहेत. तर अशा बऱ्याच दहा बारा बिया मी अशा वेचून घेतल्या. अशा बघा कसे मोड आलेले आहेत. म्हणजे आपल्याला इतर रोपटी जगवायला पाणी वगैरे टाकावं लागतं, पण हे निसर्गामध्ये बघा आपोआप त्याची झाडं बनली असती. आणि ही झाडं आपण जर जंगलात लावली ना किंवा आपल्या असं भोवताली तर आपलं छानपैकी असं जंगल जणू काय बनेल. आणि बा ही आहे ती तेऱ्याची पानं. आऊच्या पानांसारखीच दिसतात, फक्त त्याचे देठ थोडेसे असे पातळ असतात आणि जरा सफेद असे कलरचे असतात. आणि भाजी पण अगदी छान लागते. तर आता तुम्हाला मी दाखवणार आहे की ही भाजी कशी प्रकारे बनवतात ते. तर चला पहिले आपण ही भाजी तोडून घेऊया.
तर आमच्या या जंगलामध्ये ना अशा भरपूर प्रकारच्या भाज्या मिळतात, म्हणजे कोलूची भाजी, ससेकांची भाजी, लोत, शेवळी, तेलपट अशा विविध प्रकारच्या भाज्या आहेत. म्हणजे पावसाळ्यामध्ये जर आपण जर काही काही भाज्या जर आपल्याला अशा माहीत पण नाही आहेत, अशी आपली दोन्ही लोकं अशी ती भाज्या आणतात. तर बघा आता तुम्हाला मी हळूहळू त्या भाज्या बनवून दाखवेलच. तर आता हे आपण कवळी अशी तेलाची पानं ही आता तोडून घेते. तेव्हा अशा प्रकारची ती पानं असतात. तुमच्या जंगलामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या भाज्या मिळतात ना ते मला कमेंट करून सांगा आणि तुमच्या तुम्ही कधी भाजी खाल्ले का तेही मला कमेंट करून सांगा. आता मी भाजी तोडून जातच होतो, पण मला रस्त्यामध्ये परत अगदी छानपैकी अशी कोवळी अशी पानं दिसली. मग परत मी ती भाजी अशी तोडायला रोडच्या त्या साईडला गेली आणि ही परत तेऱ्याची थोडी पानं तोडू लागली. बोलली चला तुम्हाला आता दोन चार प्रकार या भाजीचे बनवून दाखवते. भाजी तोडत होतीच ना तेव्हा मला असे गौरीचे वेल वगैरे ते दिसले, कारण आमच्या गवर चालवतात ना तेव्हा ती फुलं वापरतात, तर ते फुलं वगैरे असे मला ह्या वेल वगैरे असे दिसले. आणि ह्या एवढ्या मी बिया त्या वेचून आणलेल्या आणि ही एवढी ती भाजी. तर आता ही भाजी आपल्याला छानपैकी अशी बारीक अशी पहिल्यांदा चिरून घ्यायची. अशी बारीक चिरल्यानंतर ती व्यवस्थित धुवून घ्यायची आणि आता तुम्हाला मी याचे भजी बनवून दाखवते. आता ती पानं मी धुवून घेतलेली आहेत, त्याच्यामध्ये आता हळद, मीठ, मसाले टाकणार आहे आणि थोडीशी चिंच टाकणार आहे आणि नंतर बेसन पीठ आणि तांदळाचं पीठ घेऊन छानपैकी त्याचं मळून घेणार आहे. आणि अजून चांगली चव वाढण्यासाठी त्याच्यामध्ये मी हा ओवा असा त्याच्यामध्ये कुस्करून टाकते. आता आता बघा सगळे मसाले टाकून झालेले आहेत, बेसन टाकलेले आणि थोडं तांदळाचं पीठ टाकलेले. आणि पहिल्यांदाच पाणी नाही टाकायचं, कारण आपण जेव्हा पानं धुतो ना त्यावेळेस त्यांना पाणी असतं. मग जसं आपल्याला हवं त्याप्रमाणे पीठ घ्यायचे आणि ते मळून घ्यायचे. पाणी जर थोडं कमी वाटलं तर थोडं पाणी टाकून असं व्यवस्थित असं घट्टसर असं मळून घ्यायचे. त्यामुळे अशा प्रकारे आपण हे पीठ भिजवलेले आहे आणि आता याचे छान असे कुरकुरीत असे हे भजी काढलेत. तर तुम्ही कधी तेऱ्याच्या पानांची भजी बनवलेत का ते मला सांगा आणि भजी कशी वाटले तेही सांगा.
आता बघा हे भजी तुम्ही चटणीसोबतही खाऊ शकता आणि सॉससोबतही खाऊ शकता. तर आता आपले भजी बनवून झाले आहेत. आता तुम्हाला याची मी भाजी बनवून दाखवते. तर अगदी आळूच्या भाजी बनवतो ना तशीच बनवायची आहे. आता पानं धुवून घेतलेले आहेत आणि त्याच्यात थोडंसंच पाणी टाकलेलं आहे, कारण ह्या पानांना ना पाणी वळतं. पाणी टाकल्यानंतर त्याच्यामध्ये आपण थोडी चिंच टाकलेली. चिंच टाकल्यानंतर आता मी याच्यामध्ये शेंगदाणे टाकणार आहे. तुम्ही याच्यामध्ये कुठलेही कडधान्य वगैरे टाकू शकता. तर आता सगळे आता आपण त्याच्यात शेंगदाणे चिंच वगैरे टाकून झालेले. आता आपण त्याच्यामध्ये झाकण, कुकरचं झाकण लावून आता त्याला चांगल्या अशा शिट्ट्या येऊन द्यायचे आहेत. म्हणजे अगदीच सात आठ शिट्ट्या येऊन द्यायचे, जेणेकरून ती पानं चांगली शिजली जातील. आळूची पानं लगेच मिक्स होतात, पण ही पानं जरा शिजायला जरा वेळ लागतो. आता सात आठ शिट्ट्या झालेल्या आहेत आणि ही पानं अशा प्रकारची शिजली आहेत, म्हणजे अगदीच ती जास्तीत जास्त अशी एक जीवाशी झालेली नाही आहेत. तर याला आता मी चमच्याच्या साहाय्याने पहिल्यांदा ढवळते, पण ती काही चांगली अशी मिक्स झाली नाही. मग मी त्यांना रवीच्या साहाय्याने असं एकजीव करून घेतलं. रवीच्या साहाय्याने बघा त्याशी मस्तपैकी अशी भाजी आपली आता अशी मिक्स झालेली आहे आणि त्याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकलेले आहेत. आता बघा ही भाजी आपल्याला अशा प्रकारची दिसते. आता याच्यामध्ये मी लाल तिखट टाकलेले आहे. तुम्ही त्याच्यामध्ये चवीनुसार लाल तिखट टाकू शकता, म्हणजे मसाले तुमच्या आवडीनुसार त्या भाजीमध्ये टाकू शकता. आता मसाला टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी हळद टाकलेली आहे, नंतर थोडा गरम मसाला टाकलेला आहे, परत हा माझ्याकडे सुगंधी मसाला केलेला आहे ना तो टाकलेला आहे आणि नंतर हे वाटण. आता हे सर्व टाकल्यानंतर परत आपल्याला ते सर्व असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे त्याचा आपली ती भाजी अशी दिसते, म्हणजे मिक्स केलेली. आता एक कढई तापत ठेवायची, त्याच्यामध्ये आपण तेल गरम झाल्यानंतर थोडी मोहरी टाकायची. मोहरी टाकून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जिरं टाकायचे आणि याच्यामध्ये आता भरपूर असं आपल्याला लसूण टाकायचे. लसूण जर आपण जास्तीत जास्त वापरला ना तर भाजीला अजून छान अशी चव येते. आणि भरपूर असा कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता छानपैकी तडतडले आणि फोडणी पण आपली मस्तच बनले. आणि यावेळेस गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे, स्लो करायचा नाही, कारण त्या भाजीला चरका असा चांगलाच असा बसला पाहिजे. आणि आता ही भाजी आपण त्याच्यामध्ये चरक्याला टाकणार आहेत. आता बघा छानपैकी त्या भाजीला चरका बसला, म्हणजे असं तेल असं वर आलं पाहिजे.
आणि आता आपली भाजी आता छानपैकी अशी ढवळून घ्यायची. आता आपली ही तेऱ्याची भाजी पण बनली. तर कशी वाटली तुम्हाला ही तेऱ्याची भाजी आणि तेऱ्याची भजी? तर आपण अशाच प्रकारच्या त्याच्या वड्या पण आमच्याकडे करतात. आता त्या तुम्हाला मी जर बनवल्या तर ते पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवते. तर मला कमेंट करून सांगा आमचं गाव कसं वाटलं आणि ही भाजी कशी वाटली. आणि आता ही भाजी आपण भातासोबत गरम गरम वाफाळलेला भात, गरम गरम भाजी आणि हे भजी. चला तर मग या तेऱ्याच्या भाजीसोबत जेवायला. आणि जर आपल्याला व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि छान छान कमेंट करा. चला तर मग परत भेटूया.